नमस्कार, माझे गाणं आहे ट्युशन ट्युशन शिकवणी शिकवणी ट्युशन ट्युशन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया ट्युशन ट्युशन शिकवणी शिकवणी ट्युशन ट्युशन एक गाणं. ट्युशन ट्युशन शिकवणी शिकवणी ट्युशन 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 शिकवणी शिकवणी ट्युशन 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 शिकवणी शिकवणी ट्युशन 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 शिकवणी शिकवणी ट्युशन ट्युशन. असावेत असावेत दर्जेदार दर्जेदार उत्तम उत्तम उत्कृष्ट शानदार tuition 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 tuition. असू नयेत असू नयेत पैसा अहंकार मोठेपणा भपकेबाजपणा यास महत्त्व देणारे असू नयेत ट्युशन. असू नयेत असू नयेत पैसा अहंकार मोठेपणा भपकेबाजपणा यास महत्त्व देणारे असू नयेत tuition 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 शिकवणी शिकवणी ट्युशन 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 शिकवणी शिकवणी ट्युशन ट्युशन. कमीत कमी दरात उत्तम उत्तम दर्जात, कमीत कमी दरात उत्तम उत्तम दर्जात, चांगल्या चांगल्या शैलीत असावेत असावेत ट्युशन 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 ट्युशन. छान छान मस्त मस्त ट्युशन असावेत असावेत ट्युशन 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 ट्युशन. छान छान मस्त मस्त tuition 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 शिकवणी शिकवणी ट्युशन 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 शिकवणी शिकवणी ट्युशन ट्युशन. असावेत असावेत विद्यार्थ्यांच्या भल्याचे त्यांच्या कल्याणाचे ट्युशन, त्यांच्या त्यांच्या हिताचे ट्युशन. असावेत असावेत विद्यार्थ्यांच्या भल्याचे त्यांच्या कल्याणाचे ट्युशन, त्यांच्या त्यांच्या हिताचे ट्युशन. घडवणारे जीवन सुंदर करणारे प्रगती प्रगती सर्वांगीण प्रगती करणारे tuition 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 tuition. असावेत असावेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे त्यांना योग्य मार्ग वाट दिशा दाखवणारे tuition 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 tuition. असावेत असावेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे त्यांना योग्य मार्ग वाट दिशा दाखवणारे tuition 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 शिकवणी शिकवणी ट्युशन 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 शिकवणी शिकवणी ट्युशन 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 शिकवणी शिकवणी ट्युशन ट्युशन. असावेत असावेत प्रत्येक भाषेचा पाया पक्का करणारे ट्युशन. असावेत असावेत प्रत्येक भाषेचा पाया पक्का करणारे ट्युशन. शिक्षणाचे ज्ञानाचे महत्त्व मूल्य पटवून देणारे ट्युशन, पटवून देणारे ट्युशन. जीवन जीवन सुंदर छान करणारे tuition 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 tuition. जीवन जीवन सुंदर छान करणारे tuition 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 शिकवणी शिकवणी ट्युशन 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 शिकवणी शिकवणी ट्युशन ट्युशन. असावेत असावेत ट्युशन ट्युशन वाचन शब्द क्रियापदे व्याकरण यावर भर देणारे ट्युशन. असावेत असावेत ट्युशन ट्युशन वाचन शब्द क्रियापदे व्याकरण यावर भर देणारे ट्युशन. शिक्षणाची अभ्यासाची आवड निर्माण करणारे ट्युशन. शिस्त व्यवस्थितपणा निर्माण करणारे tuition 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 tuition. शिस्त व्यवस्थितपणा निर्माण करणारे tuition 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 शिकवणी शिकवणी ट्युशन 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 शिकवणी शिकवणी ट्युशन ट्युशन. शिकवणारा.
ट्युशन घेणारा ट्युशनवाला, ट्युटर ट्युटर शिक्षक शिक्षक हा ज्ञानी ज्ञानी हुशार हुशार कडक प्रेमळ असावा. शिकवणारा, ट्युशन घेणारा, ट्युशनवाला, ट्युटर ट्युटर शिक्षक शिक्षक हा ज्ञानी ज्ञानी हुशार हुशार कडक प्रेमळ असावा. सुंदर सुंदर मनाचा, चांगल्या चांगल्या गुणाचा, मेहनती परिश्रमी संयमी असावा. सजेल सजेल तरच ट्युशन, सजेल सजेल तरच tuition. Tuition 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 शिकवणी शिकवणी ट्युशन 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 शिकवणी शिकवणी ट्युशन ट्युशन. चांगल्या कार्याने, सामंजस्याने, मेहनत परिश्रमाने, गोड गोड बोलीने. चांगल्या कार्याने, सामंजस्याने, मेहनत परिश्रमाने, गोड गोड बोलीने, चांगल्या चांगल्या बोलण्या वागण्याने, आचरणाने, व्यवहाराने, वर्तणुकीने गाजवावे सजवावे त्याने ट्युशन, गाजवावे सजवावे त्याने ट्युशन. ट्युशन ट्युशन शिकवणी शिकवणी ट्युशन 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 शिकवणी शिकवणी ट्युशन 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 शिकवणी शिकवणी ट्युशन ट्युशन. अपार माणुसकी असणारा, नम्र नम्र जिद्दी चिकाटी गुणवान समजदार असावा. अपार माणुसकी असणारा, नम्र नम्र जिद्दी चिकाटी गुणवान समजदार असावा. कर्तव्य कर्तृत्ववान, कर्तव्य जबाबदारीचे पालन करणारा, सावधानता समाधानता सहिष्णुता ठेवणारा, सत्यवादी असावा. सुंदर सुंदर छान छान गुणी गुणी उत्तम उत्तम हिरा असावा. सजवावे सजवावे गाजवावे गाजवावे त्यांनी आपल्या प्रखर कर्तव्याने, परिश्रमाने, गुणवत्तेने, आत्मविश्वासाने गाजवावे ट्युशन. गाजवावे गाजवावे सजवावे सजवावे त्यांनी आपल्या प्रखर कर्तव्याने, परिश्रमाने, गुणवत्तेने, आत्मविश्वासाने गाजवावे tuition. Tuition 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 शिकवणी शिकवणी ट्युशन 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 शिकवणी शिकवणी ट्युशन ट्युशन. विद्यार्थ्याचे गणित पक्के करावे, मराठी पक्के करावे, बेसिक बेसिक पक्के करावे. विद्यार्थ्याचे गणित पक्के करावे, मराठी मराठी पक्के करावे, बेसिक बेसिक पक्के करावे. गणिताच्या मूलभूत संकल्पना, क्रिया क्रिया सर्व सर्व पक्के करावे. परफेक्ट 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 इंग्रजी मराठी गणित परफेक्ट करावे. तळमळीन धडपडीने समजून सांगावे, तळमळीन धडपडीने समजून सांगावे, समजून सांगावे, दोन तीन वेळेस समजून सांगावे, चांगले समजून सांगावे. विद्यार्थ्यास आपले मानून स्वतःच्या मुलासारखे शिकवावे घडवावे. असे असे असावे ट्युशन, असे असे असावे ट्युशन, असे असे असावे tuition. Tuition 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 शिकवणी शिकवणी ट्युशन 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 शिकवणी शिकवणी ट्युशन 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 शिकवणी शिकवणी ट्युशन ट्युशन. असावेत असावेत दर्जेदार दर्जेदार उत्तम उत्तम उत्कृष्ट शानदार ट्युशन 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 tuition. असू नयेत असू नयेत पैसा अहंकार मोठेपणा भपकीबाजपणा महत्त्व देणारे असू नयेत ट्युशन.
असू नयेत, असू नयेत. पैसा, अहंकार, मोठेपणा, भपकेबाजपणा यास महत्त्व देणारे असू नयेत ट्युशन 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 शिकवणी शिकवणी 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 ट्युशन ट्युशन. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.